होत ते आले ना, नवरी पुढं आल्यामुळे आले ना. काल हुकले हो तावडीतून आमच्या.
आता हुकून दे बरं त्याला तावडीत.
हम्म
बस काय हुकलो वगैरे.
काल हुकले. काल ते ज- तुम्ही पळत पळत पाणी भरत होता, ते आम्ही बनवले होते येडेव, पण ते काय झाले ना, आमचे जरा प्रॉब्लेम झाले, येडेवर डिलेट झाले ना. मग आता कसे पाणी भरते बघू ते आम्ही. बायडा ते आता तू बघा नुसती गमत.
आता गमत काल ते तुटलं तर पळत होता.
हा थांब ना, ते बादल्याच तुला.
पळतो आता, टेन्शन
पप्पाला सोडवायला हवंय. ए शिवण्या, ए बांगे, ती अं, कपडे अशी सरकवत तिकडे निघत प्राजक्ताच्या झाडाकडे. काल नवरीबाई नव्हत्या पाणी भरायला, आज आले त्या बर का. नवरीबाईच्या मामा मामी, मामा मामी, अजून कोण कोण आहे ग? आजी, दीदी, काकी, मामी, पप्पा. हो का, हो का, आता बघा जावाई.
अहो ते ना.
उचला, भागो, देखो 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 देखो, भाग रहे है, देखो देखो. शिवण्या चालली शाळेत भावा बहिणीनं का गुलाबाचं फुल फुल लावून हाय का, कशी दिसती? हक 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 गुलाबाचं फुल. अयो, ही बांगी मैत्रीण आहे शिवण्याची. होय बांगे, मित्रीण ना, मित्रीण आहे मित्रीण. मी काय आता मित्रिणी मित्रिणी शाळेत निघाल्यात, त्यांच्या पप्पाला सोडवायसाठी म्हणते ते मला सोडवायला लाव पप्पाला. बांगो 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 डांग डँग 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 डँग. चला, मला पण चहा पाणी प्यायचं आता. आले
काय?
आले आले.
आओ पाणी भरने को आओ सब जन.
हा, सब जण आओ, मामा मामी काका काकी. हा
गार पाणी रो मामी.
हा, ती गारच आहे.
गरम पाणी कुठून आणावं तुमच्यासाठी म्हणा.
तापवून त्यांना म्हणायचं होतं ना, हिरीला खालून तापवा पाण्याला आणि मग सोडा. अयो, लय भांडी घेऊन आली बघा. हो का, कशी हाडा घेऊन पळायला लागले आता ही. <laughs> आता मस्तपैकी भाऊ बहिणींनो चाय चहायची काय ते तुझा चाय ध्यान यायला लागलंय सगळ्यांना. चाय आमच्याकडे चहा म्हणते ती, चहा प्यायला या, ती चाय म्हणती चाय, होय चाय. आता नवरदेवाला झालंय माहिती तिच्या, पण आम्ही चाय म्हणले की आम्ही जरा कन्फ्युज होतो या. चाय प्यायला या, चाय चाय हाय आज, चाय चाय पाणी करायचे आम्हाला पण. आमचं चाललंय आता हो का घरात आवरा आवरी. हमारे पिया आवर आवर रही है. वो दूध दूध आलं ना, दूध आ गया बाटली भर के. ये देखो, ये दूध बाटली भर के आया है. आता चहा पाणी प्यायचा मस्तपैकी. मोटर चालू करते आधी, वर पाणी सोडावं लागलं. आता बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं होतं पूनम ताई सरकारी पाणी आलेलं दाखवा. हो का, ही आता सध्या जी चालू आहे ना ती तीच पाईप चालू आहे. हो का, हीच पाण्याची तीच आहे पाणी. आता मोटर चालू करून दुसरं गरम पाणी, ती गरम पाणी आहे ग, ती दुसरं गरम पाणी आहे र, तुला थंड वाजती पाणी भरताना. हो का, ही ही आपलं पाणी वरच मोटरीच, ती टाकीला जात पाणी.
बस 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 पाणी
ह्याच्यात सोड, टोक त्या मोगऱ्याच्या झाडाच्या बुडात सोड. टोक टोक पलीकड पलीकड आहे मोगरा.
मोगरा मोगरा बघितली बर का मी पुण्यात स्टँडवर होती.
जाई जुई मग बघितली वय
मी चालली होती तेव्हा.
मोगरा, जाई जुई मोगरा. टोक तिकडं चाललंय पाणी तसंच.
झालंय का भरायचं आहे?
झाले झाले.
ही टाकीला चाललं पाणी आता भाऊ बहिणीनो. होय बायडा त्या बायडा त्या पाणी भरती. ठीक आहे काय मग बायडा त्या कसं वाटतंय?
पाणी भरते.
पाणी भरते.
पियाला पाणी नको मला, आंघोळीला पाणी नको का, धुयाला पाणी नको का?
हा किती पाणी लागतंय बरं सांगा बरं. मोगऱ्याचं झाड ए ते हा तसं सोड.
जाई जुई मोगरा मोगरा फुलला. अरे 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 दाजी गेलं तुमचं शाळेत पुरी सोडायला आणि मी बसली आता इथं भावा बहिणींनो. आता मस्तपैकी चहा फी पिती. जायचंय आज तालुक्याला, तालुक्यावरनं जाऊन येते. सांगितलंय मी रात्री लाईवला तालुक्याला का जायचंय ती, हाय का नाही. पिया पेटू काय इथं चूल, पण नको बाया काळे होते ती भांडी. तिथं चहा आपला बरं आहे त्याच्यावर. पप्पा येते ना आता. <coughs> दाजी आलं तुमचं. मोटार चालू केली मी. हा वर पाणी टाकेल लावलंय. पैसा लय भावा बहिणीनं आहे तर बाहेर माझं काय सांगावं तुम्हाला. कोणाकडे शंभर, कोणाकडं अं, पाचशे, कोणाकडं हजार, कोणाकडं अं, पन्नास. जम्पर सुद्धा आहे ना शिवलेलं, काय काय आणकड राहिलेलं आहेत ना पैसे. तिला सारखं सारखं हे करून सांगावं लागतं आणायला. तेव्हा प्राजक्ताची फुलं कशी पडल्यात बघा, हो का. प्राजक्ताचे फुले डुलते कसे डुले.
चला भाऊ बहिणीनं दवाखान्यात निघायची तयारी चालली या.
करून घे.
दाजी निघाल्यात ह्याला काय म्हणतात
टायर टाकला पाहिजे काय हजार दीड हजार रुपये टायर बसून तिथं.
हवा मारायला कुटीला दाजी निघाल्यात या. म्हणलं या आता मी सुपारी खाल्ली बर का भावा बहिणीनं, नाही तर माणसाला तोंडात काय धरलंय तो. हा का हो का ती माग लग्नाला नव्हती गेली वय, वकून वकून बुरी हाल झाले राव माझी. तवा आहे ना सुपारीच्या पुड्या घेतल्या होत्या म्या. हो का बॅग मध्ये सापडली तवा टाकली तोंडात. कुठं गेली लय काय काय घेतलं होतं हो का बडीशेपच्या पुड्या. <laughs> माझं माझं बरंच पैसा तर नुसतं बडीशेप पण सुपाऱ्याच घ्या गेलं. आवळा सुपाऱ्या हो का आहे का बाचकी सुपारी घेतली होती. हो का आता तोंडाला पावडर सुद्धा नाही लावला, निघाले आता केस आणि तीन पांढरे झाले. जाते आता दवाखान्यात येते जाऊन बाया भावा बहिणीनं. होय लेकरा बाळांची आया आहे. <laughs> होय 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 लेकरा बाळांची आया आहे म्हणलं येते जाऊन दवाखान्यात.
हा काय
लेकरा बाळांचा लय वाडा वाडावा लागतो.
हाय का नाही काय माहिती दिलेलं आहे. मुका आप्पा मुका आप्पाकडे आहे.
हे काय कुटीचं काय झालंय माहितीये का, काय झालंय व त्याच
टायर खराब झालेला आहे, नवीन टाकावा लागेल.
नवीन टाकावा लागेल आता. दाजीची पगार होस तर वाटच बघते, नवाच टाकते त्याचा टायर.
फारच हवा गेली ना त्याची.
हे काय दाजीच बसल्यावर सुद्धा हवा चिंबटून गेली आहे का नाही रावलंय हवा गेली. या जाऊन आम्ही हवा मारू मारू वापरतोय, काय करायचं मग आता भावा बहिणीनं. कुठं जायचं म्हणलं की हवा मारायची, येऊ जाऊस तर राहते हवा. चला आता जाते दवाखान्यात, इथे जाऊन आज निघाली तालुक्याला. आज जरा उशीरच होईल आता, ह्यो इडीव टाकन आणि पुढच्या इडीवला उशीरच होईल. सोनोग्राफी करायची भावा बहिणीनं. ही काय चिठ्ठी दिली होती त्या दिवशी डॉक्टरने, महाग गेली नव्हती वय दवाखान्यात, मी तुम्हाला गोळ्या औषध लावली होती बघा त्या टायमाला दिली होती डॉक्टरनी चिठ्ठी, पण सोनोग्राफी केलीच नाही. त्याच्यामध्ये जरा उलस गोळ्या औषधाने बरं वाटलं, परत हाय तीच प्रकार चालू झाला. मग म्हणलं चला हो का सोनोग्राफीची चिठ्ठी आहे, म्हणलं आपलं सोनोग्राफी करून घ्यावी. योग्य निदान झालं डॉक्टर म्हणजे दवा आपलं कसं आहे दुखण्याचं योग्य निदान झालं म्हणजे बरं असतंय ना. हो का येते जाऊन आता. हाय दाजी, काल दाजीला म्हणलं होतं, परवा दिवशी तुमच्या दाजीला म्हणलं होतं चला म्हणलं मला दवाखान्यात घेऊन, पण दाजी जायचं होतं तुमच्या कामाव, त्याच्यामुळं दाजी काय म्हणलं की उशीर होईल तिकडं दवाखान्यात, एकतर नंबर लागत नाही तर लवकर. म्हणलं उशीर होईल, अं, सुट्टी दिवशी जाऊ. तर म्हणलं बरं ठीक आहे म्हणलं. काढलं दोन दोन दिवस परत अंगावर, दोन दिवस म्हणजे चांगलं सात आठ महिने काढते अंगावर. जाते आता भावा बहिणीनं इथे जाऊन दवाखान्यात. आता जेवली नाही मी बरं का, आता काय करते वडापाव खाते हाटेलात जाऊन <laughs> तिकडच, भाकर नाही खात आता. तर चला आता घ्या मग सगळ्यांनी काळजी, भेटूच आता पुढच्या व्हिडिओ मध्ये. बाय बाय सगळ्यांना. हा, इथे जाऊन तालुक्यावरनं आनंदाची बातमी बी द्यायची होती तुम्हाला.